आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा आणि पाणी पुरवठ्याच्या समस्येविरोधात शिवसेनेच्या वतीने बदलापुरातील महावितरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मडकं फोडून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा निषेध केलाय. गेल्या काही दिवसांपासून बदलापूर शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, तसंच अनेक भागात पाणी पुरवठ्याच्या समस्या आहेत. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेच्या वतीने बदलापूर बाजारपेठ ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. मोर्चेकरांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केलाय. यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेत बदलापुरातील वीज आणि पाणी पुरवठ्याच्या समस्यांचा पाढा वाचला. बुधवारपर्यंत महावितरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाने आपला कारभार सुरळीत करावा, तसंच जे अधिकारी दिलेलं आश्वासन पाळणार नाहीत त्यांना घरी पाठवण्याची व्यवस्था करू, असा इशारा यावेळी शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी दिला आहे.
म्हणून आज शिवसैनिकांनी सर्व एकत्र येऊन या जन आक्रोश मोर्चा निमित्ताने या दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्र आणलं आणि आज तुम्ही बघाल का त्यांनी सकारात्मक उत्तरं आम्हाला दिलेली आहेत की शुक्रवारपर्यंत आनंदनगरचा जो फीडर आहे तो कार्यान्वित करून वीज पुरवठा आम्ही सुरळीत करणार आहोत. वारंवार आपल्या सर्व अधिकाऱ्यांशी समन्वय साधून बदलापूरचा लाईट पुरवठा खंडित होणार नाही यासाठी काळजी घेतील असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे. आम्ही या सत्तेतले एक घटक आहे, त्यांना आश्वासनं पूर्ण नाही केली तर त्यांच्या गावाला आम्ही त्यांना पाठवू.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.